रामकृष्ण हरिमाऊली. Laxmi-Narayan Bhakti Creation चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज सासा सुनांचं अगदी धडाकेबाज असं एक भारूड सादर करणार आहे, तर घ्या भारुडाचा आनंद. काय सांगू बाई, काय सांगू बाई सासूच्या माझ्या गऱ्हाणं, सकाळी उठून ठेवते चहाच भगून. काय सांगू बाई सासूच्या माझ्या गऱ्हाणं, सकाळी उठून ठेवते चहाच भगून. सकाळी उठून ठेवते चहाच भगून. सकाळी उठून ठेवते चहाच भगून. गंजभर चहा एकटीच पिते, मला बाई एक कपच देते. गंजभर चहा एकटीच पिते, मला बाई एक कपच देते. मला बाई एक कपच देते. मला बाई एक कपच देते. काय लेव केलं, काय लेव केलं तुझ्या लेकाचं लगीन. काय लेव केलं तुझ्या लेकाचं लगीन. सकाळी उठून ठेवते चहाच भगून. सकाळी उठून ठेवते चहाच भगून. सकाळी उठून ठेवते चहाच भगून. काय सांगू बाई सासूच्या माझ्या गऱ्हाणं, सकाळी उठून ठेवते चहाच भगून. काय सांगू बाई सासूच्या माझ्या गऱ्हाणं, सकाळी उठून ठेवते चहाच भगून. सकाळी उठून ठेवते चहाच भगून. सकाळी उठून ठेवते चहाच भगून. कोंबड्याचा आवाज काणी घेते, सकाळी बाई मला उठवून देते. कोंबड्याचा आवाज काणी घेते, सकाळी बाई मला उठवून देते. सकाळी बाई मला उठवून देते. सकाळी बाई मला उठवून देते. काय लेव केलं, काय लेव केलं तुझ्या लेकाचं लगीन. काय लेव केलं तुझ्या लेकाचं लगीन. सकाळी उठून ठेवते चहाच भगून. सकाळी उठून ठेवते चहाच भगून. सकाळी उठून ठेवते चहाच भगून. काय सांगू बाई सासूच्या माझ्या गऱ्हाणं, सकाळी उठून ठेवते चहाच भगून. काय सांगू बाई सासूच्या माझ्या गऱ्हाणं, सकाळी उठून ठेवते चहाच भगून, सकाळी उठून ठेवते चहाच भगून, सकाळी उठून ठेवते चहाच भगून. माझ्या सासूला कामाचा ताप, म्हणते माझे हातपाय दाब. माझ्या सासूला कामाचा ताप, म्हणते माझे हातपाय दाब, म्हणते माझे हातपाय दाब, म्हणते माझे हातपाय दाब. काय लेव केलं, काय लेव केलं तुझ्या लेकाचं लगीन, काय लेव केलं तुझ्या लेकाचं लगीन. सकाळी उठून ठेवते चहाच भगून, सकाळी उठून ठेवते चहाच भगून, सकाळी उठून ठेवते चहाच भगून. काय सांगू बाई, काय सांगू बाई सासूच्या माझ्या गऱ्हाणं, सकाळी उठून ठेवते चहाच भगून. काय सांगू बाई सासूच्या माझ्या गऱ्हाणं, सकाळी उठून ठेवते चहाच भगून, सकाळी उठून ठेवते चहाच भगून, सकाळी उठून ठेवते चहाच भगून. काय लेव केलं, काय लेव केलं तुझ्या लेकाचं लगीन, काय लेव केलं तुझ्या लेकाचं लगीन. सकाळी उठून ठेवते चहाच भगून, सकाळी उठून ठेवते चहाच भगून, सकाळी उठून ठेवते चहाच भगून. रामकृष्ण हरिमाऊली. हे barood तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. जय हरी.